नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वार आहे बुर बुधवार. तर आज आलेले आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. महाशिवरात्री हा दिवस भगवान शंकरांना समर्पित आहे आणि या दिवशी भगवान शंकरांच्या आपण अनेक सेवा आणि उपाय देखील करत असतो. आपल्या ज्या काही अडचणी, समस्या, संकट असतील तर ते कमी होण्यासाठी आपण अनेक उपाय आणि सेवा करत असतो. तर असाच एक उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. तर तो कसा आणि केव्हा करायचा आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, आज संध्याकाळी प्रदोष काळापासून आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तर असा दिवा जर आपण लावला तर घरामधील सर्व दुःख, संकट, अडचणी या दूर जातील आणि आपल्या ज्या काही अडचणी असतील तर त्यातून आपल्याला मार्ग मिळेल. घरामध्ये भरपूर सुख समृद्धी येईल. तर दिवा हा आपल्या आयुष्यामध्ये प्रकाश आणत असतो आणि त्याप्रमाणेच हा दिवा जर आपण आज संध्याकाळी लावला तर या दिव्याच्या तेजाप्रमाणेच आपल्या जीवनामध्ये देखील तेज येईल. दुःख संकट सर्व संपून जातील. आपल्या आयुष्यामध्ये दुःख सुख हे चालूच असतात, पण दुःख इतकेही नको की त्या दुःखामुळे आपण खचून जाऊ, काहीच करण्याची इच्छा राहत नाही. तर त्यामुळे अशा शुभ दिवशी आपल्याला काही उपाय आपण जर केले तर त्याचे खूप आपल्याला चांगल्या प्रकारे लाभ होत असतात. तर त्यामुळेच आपल्याला हा उपाय आज संध्याकाळी करायचा आहे. आणि महाशिवरात्रीच्या दिवशी जर आपण असे काही छोटे मोठे उपाय केले तर त्या उपायाचे आपल्याला नक्कीच फळ मिळेल. तर संध्याकाळी आपल्याला हा दिवा लावायचा आहे, ज्यामुळे साक्षात महादेव आपल्याला दर्शन देतील. इतका प्रभावी असा हा उपाय आहे. तर हा उपाय कोणीही करू शकतं, अगदी स्त्री पुरुष अगदी कोणीही करू शकतं, ज्यांची इच्छा आहे ते हा उपाय करू शकतं. तर प्रदोष काळामध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर तो रात्री बारापर्यंत तुम्ही करू शकता. तर या उपायासाठी आपल्याला जो दिवा लागणार आहे तर त्यासाठी आपल्याला त्या दिव्यामध्ये जास्त तेल वापरायचं आहे, जेणेकरून तो दिवा जास्त वेळ चालेल. तर उपाय करण्याआधी स्वच्छ हातपाय धुवून घ्यायचा आहे आणि दिवा हा आपल्याला कणकेचा बन बनवायचा आहे. तर त्यामध्ये फक्त पाणी, कणकेमध्ये फक्त पाणी टाकूनच हा दिवा आपल्याला बनवायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्या दिव्यामध्ये तिळीचं तेल किंवा जे असेल ते तेल तुम्ही टाकू शकता. त्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातींची एक वात टाकायची आहे आणि त्या तेलामध्ये त्या दिव्यामध्ये आपल्याला सात ते आठ काळे तीळ देखील टाकायचे आहे. त्यानंतर हा दिवा देवघरासमोर आपल्याला ठेवायचा आहे आणि हे सर्व करत असताना आपल्याला ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप देखील करायचा आहे. त्यानंतर दिव्यामध्ये दिव्याला फुल अर्पण करायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. त्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला आपली स्वतःची सावली बघायची आहे. त्यासोबतच तुम्ही घरातल्यांना सर्वांना देखील स्वतःची सावली त्या दिव्यामध्ये बघायला सांगू शकता. त्यानंतर तो दिवा आपल्याला उचलून घ्यायचा आहे आणि आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर आपल्याला दारामध्ये दारातून बाहेर जेव्हा आपण पडतो तर तेव्हा आपल्या डाव्या बाजूला येईल अशा पद्धतीने आपल्याला तो दिवा आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या बाजूने आपल्याला ठेवायचा आहे. फक्त दिव्याची वात ही दक्षिणेकडे येणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि हा दिवा विझणार नाही याची देखील काळजी घ्यायची आहे. तर हा दिवा लावल्यामुळे तुम्हाला जर काही मानसिक त्रास झाला असेल किंवा सतत एखाद्या गोष्टीचा विचार करत असाल तर तसेच काही अडचणी चालू आहेत, इडापिडा लागली असेल तर या सर्व गोष्टी संपून जातील आणि पितृदोष देखील दूर होतो. कारण या दिव्यामध्ये आपण काळ्या तिळांचा वापर केलेला आहे आणि काळे तीळ हे पितृदोषासाठी पितरांसाठी आपण अर्पण करत असतो. तर अतिशय महत्त्वाचा आजचा दिवस आहे. तर तुम्ही हा अगदी सो छोटा आणि साधा आणि सोपा उपाय आहे तर तो करून बघा. आणि हे सर्व करत असताना देखील आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा सतत जप करायचा आहे किंवा तुम्हाला जप करता आलं नाही तर तुम्ही श्रवण केलं तरीही चालेल, तुम्ही श्रवण देखील करू शकता. त्यानंतर आपल्याला असाच एक दिवा देवघरासमोर देखील लावायचा आहे. म्हणजेच गाईच्या तुपाचा आपल्याला एक दिवा आपल्या देवघरासमोर लावायचा आहे. त्यासोबतच आज संध्याकाळपर्यंत केव्हाही तुम्ही बैलाला चारा देखील खाऊ घालायचा आहे. जवळपास गोठा असेल तर तिथे जाऊन तुम्ही हा चारा घालू शकता. तसेच आजच्या दिवशी दानाला देखील खूप महत्त्व आहे. तर गरजूंना तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार दान करू शकता. अन्न, वस्त्र जे जमेल ते तुम्ही दान करू शकता. आजच्या दिवशी दानाला देखील खूप महत्त्व आहे. तर अवश्य आज महासा महाशिवरात्रीनिमित्त तुम्ही आज संध्याकाळी प्रदोष काळामध्ये असा एक दिवा लावून बघा. तुमच्या आयुष्यामध्ये असणारे दुःख, संकट, ज्या काही अडचणी असतील तर त्या नक्कीच महादेव कमी करतील, त्यातून तुम्हाला मार्ग मिळेल. तर अवश्य हा अगदी साधा आणि सोपा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.